नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. सुप्रीम कोर्टाचा मोठा निकाल, विशिष्ट नमुन्यात प्रमाणपत्र नसेल तर नोकरीत हा लाभ मिळणार नाही. आले नवीन अपडेट दिनांक 18 मे 2025. सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी न्यूज, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. काय आहे सर्वोच्च न्यायालयाचा आदेश? कोणत्या संदर्भात दिला आहे आदेश? या आदेशाचा फायदा कोणाला होणार आहे? या आदेशामुळे कोणाचे नुकसान होणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. या स्पष्टीकरणाची माहिती पाहूया. सुप्रीम कोर्टाचा आदेशाचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला अवश्य शेअर करा, त्यांना फायदा होऊ शकतो करिता आपण हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. आता आपण सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे स्पष्टीकरण सुस्पष्टपणे पाहूया. सरकारी नोकर भरतीतील आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. नोकर भरतीच्या जाहिराती अंतर्गत अर्ज करताना जात प्रमाणपत्र विशिष्ट नमुन्यात सादर करणे आवश्यक आहे. जात प्रमाणपत्र नमूद केलेल्या विशिष्ट नमुन्यात सादर केले नसेल तर उमेदवाराला आरक्षणाचा दावा करू शकत नाही, असे न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटले आहे. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती मोहन यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला आहे. उमेदवार केवळ विशिष्ट प्रवर्गातील आहे या आधारावर सरकारी नोकरीतील आवश्यक बाबीपासून सूट मागू शकत नाही, असेही मत नोंदवत खंडपीठाने ओबीसी प्रवर्गातील उमेदवाराला दिलासा देण्याचा स्पष्टपणे नकार दिला आहे. याचिकाकर्ता उमेदवाराने उत्तर प्रदेश पोलीस भरती आणि पदोन्नती मंडळाने जाहिरात प्रसिद्ध केलेल्या पदासाठी अर्ज केला होता. या दरम्यान त्याने भरती प्रमाणपत्र आवश्यक असलेल्या विशिष्ट नमुन्याऐवजी केंद्र सरकारच्या नोकरीसाठी वैध असलेल्या ओबीसीचा प्रमाणपत्र वापर केला होता. तथापि त्या आधारे उत्तर प्रदेश पोलिसांनी नोकरी भरतीत आरक्षणाचा लाभ देण्याचा निर्देश देण्यास सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने नकार दिला होता आणि म्हणूनच सरकारच्या नियमाचे पालन न झाल्याने ओबीसी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे भरतीपासून नाकारण्यात आले. त्यांनी त्या विरोधात अलाहाबाद उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. मात्र उच्च न्यायालयाने न दिलासा दिल्यामुळे उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. न्यायमूर्ती दीपा खंड, न्यायमूर्ती दत्ता आणि खंडपीठ यांनी निकाल मोठा दिला. उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. म्हणजेच आता विशिष्ट प्रकारच्या सर्टिफिकेटची नोंदणी आवश्यक आहे आणि ठराविक नमुन्यात स्पष्टीकरण आवश्यक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank.